आरपीआय आठवले गट यांच्यातर्फे राज्य संघटक DN Dabhade यांच्या नेतृत्वाखाली गायरान विषयक संदर्भात बैठक संपन्न झाली. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याला BN Dabhade यांच्यासह प्रकाश इंगोले, रानुबाई वाळवळ, ज्येष्ठ नेते लक्ष्मण बनसोडे, माधवराव हातांगळे यांच्यासह आरपीआयचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गायरान संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने एक छोटेखानी या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीमध्ये असं सर्वानुमते ठरलेलं आहे, दिनांक 23 जानेवारी रोजी विविध प्रश्नावर मागासवर्गीयांच्या अन्याय अत्याचार असो, महात्मा फुलेच्या कर्जमाफीचा असो किंवा ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्याचा असो, या संदर्भात एक भव्य अशा मोर्चाचं आयोजन या ठिकाणी या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. आणि जास्तीत जास्त लोक कसे या बैठकी म्हणजे मोर्चात हे सहभाग नोंदवतील याच देखील विचारविनिमय व्यवस्थितपणे या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.